हॅलो गाईज, तर आज आमच्या इथे खूप छान वातावरण झालं होतं आणि आमच्या गुलाबाला ना हे दोन गुलाब आलेले आहेत. पिंक कलरचं गुलाब आहे, खूप छान दिसत आहे, खूप मस्त आहे. बरेच गुलाब आले आहेत पण झाड तोडलेलं आहे त्यामुळे दोनच दिसत आहेत आता. एनिवे, तर आज काहीतरी स्पेशल करायचं ठरवलेलं होतं आम्ही आणि आज होती बिर्याणी आणि चिकनचा रस्सा आणि भाकरी असा मेनू होता आमच्यामध्ये. तर इथे मी बिर्याणीची प्रिपरेशन करत आहे. बिर्याणीमध्ये मॅरिनेट करत आहे मी चिकन आता. सो मी इथे चिकन घेतलेलं आहे, त्यात मिरच्या टाकलेल्या आहेत आणि लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये दही टाकणार आहे. तुम्ही तुमच्या जेवढं चिकन असेल अंदाजानुसार तुम्ही दही टाका इथे. बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे इथे. जर तुमच्याजवळ पुदिना असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा टाका. त्याच्यानंतर इथे टाकलेला आहे बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला टाकून झाल्यानंतर इथे 1 चमचा तूप टाकायचं आहे. जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकून व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं. एकदम पूर्ण चिकनला सगळं तुमचे मसाले लागले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर इथं आलं लसणाची पेस्टच टाकायची मी विसरले, सो मी ती टाकून घेतली तिथे. त्याच्यानंतर इथे सुद्धा मी एक स्टेप मिस केली. तर पातेलं ठेवल्यानंतर आपण त्यात तेल आणि तूप दोन्ही मिक्स मी टाकलेलं आहे इथे. तर तुपाची बिर्याणी खूप छान टेस्टी लागते, सो मी इथे तूप यूज केलेलं आहे. तूप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले, शहाजिरा आणि आपला जो कांदा चिरलेला उभा उभा चिरलेला जो कांदा असतो तो कांदा तिथे टाकून घ्यायचा तेलामध्ये आणि व्यवस्थित एकदम ब्राउनी ब्राउनी होस तोपर्यंत त्याला तळून व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो जास्त टाकू नका कारण तुम्ही दहीसुद्धा टाकलेला आहे चिकनमध्ये. सो एक किंवा दोन टोमॅटो तुम्ही टाकू शकता. मी एक टोमॅटो टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित हलवून मग मॅरिनेट केलेलं चिकन पण त्यात टाकून घ्यायचं. एकदम व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याला एक वाफ द्यायची, म्हणजे त्याच्यावर झाकण ठेवायचं थोड्या वेळासाठी. त्यानंतर मी ते तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी ह्या वाटीने मोजून पूर्ण 4 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे. व्यवस्थित स्वच्छ साफ वगैरे करून घेतलेला हा मी इंद्रायणी तांदूळ यूज केलेला आहे. आणि इथे चिकनवरचं झाकण मी काढलेलं आहे. चिकन पण व्यवस्थित आपलं वाफ सोडलेले आहे. चिकन थोडं आपलं असं शिजलेलं आहे, म्हणजे जास्त शिजवायचं नाही कारण जेव्हा तांदूळ आपण टाकणार आहे तेव्हासुद्धा तुमचं चिकन पूर्णपणे शिजणार आहे आणि एकदम मऊ चिकन आणि एकदम परफेक्ट चिकन शिजतं ह्या तांदळासोबत जर तुम्ही हे स्टेप फॉलो केली तर. त्याच्यानंतर पाणी वगैरे व्यवस्थित अंदाजानुसार टाकून तुम्ही ही बिर्याणी शिजत ठेवायची आहे. आणि इथे तुम्ही मीठ वगैरे पण चेक करू शकता.
मीठ वगैरे चेक केल्यानंतर एक उकळी आल्यानंतर एक उकळी येऊन द्यायची आहे. म्हणजे त्यानंतर तुम्ही झाकण ठेवा. तुम्ही इथे असंही करू शकता, खाली तवा, लोखंडी तवा ठेवून त्याच्यावर तुम्ही हे पातेलं बिर्याणीचं ठेवू शकता. त्याने काय होईल, तुमची बिर्याणी खाली चिकटणार नाही, म्हणजे करपणार नाही. तर अशी बिर्याणी शिजून झालेली आहे आणि खूप टेस्टी, खूप मस्त लागते ही बिर्याणी. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. So bye bye guys, take care आणि सर्वांनी आपापली काळजी घ्या, आपल्या हेल्थची काळजी.